नमस्कार, मी शुभमराज. एस पी नाईन मराठीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. वेळ झालेली आहे आता टॉप नाईन न्यूजची. मुले आणि आई वडिलांच्या नात्यातील संवाद कमी होत चाललेला आहे. त्यामुळे मुलांना आपल्या आई वडिलांचं महत्त्व कळावं आणि त्यांच्या कष्टाची जाणीव व्हावी या हेतूने राधानगरी तालुक्यातील विद्यामंदिर बनाचीवाडी येथे मंत्रोच्चारांसह आपल्या आई वडिलांचे पाद्यपूजन करण्यात आले. तसेच गळाभेटही घेण्यात आली. यावेळी या कार्यक्रमामध्ये आई वडिलांच्या बद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यात आली.
प्रल्हाद एकावडे व त्यांच्या परिवाराच्या संयोजनातून कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. योग शिक्षक दत्तात्रय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांचे आध्यात्मिक व भावपूर्ण वातावरणात पाद्यपूजन केले. यावेळी गावचे सरपंच प्राजक्ता पत्ताडे, केंद्रप्रमुख प्रकाश कानकेकर, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आनंदा पत्ताडे, सदस्य रतन पत्ताडे, सौ सिया पालकर, सौलता एकावडे, प्रणित एकावडे, प्रसाद एकावडे यांच्यासह सर्व सदस्य उपस्थित होते. बदलत्या काळात आपण आपली संस्कृती विसरून पाश्चात्य संस्कृतीचे अनुकरण करीत आहोत. आपल्या आयुष्यातील आईवडिलांच्या योगदानाची जाणीव व्हावी या हेतूने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांसह शाळेतील शिक्षक आणि कर्मचाऱ्यांचेही पाद्यपूजन करीत त्यांचे आशीर्वाद घेतले. त्यानंतर एकमेकांची गळाभेट घेतली. यानंतर अनेकांना गहिवरून आले. याप्रसंगी योग शिक्षक दत्तात्रय पाटील यांनी अशा विधायक उपक्रमाचे महत्त्व पटवून दिले. बदलती जीवनशैली व बदलत्या काळात या कार्यक्रमाचे महत्त्व त्यांनी स्पष्ट केले. या सोहळ्यामुळे आम्हाला आमचे बालपण आठवले. आमच्या आईवडिलांनी आमच्यासाठी केलेले सर्व कष्ट, सर्व गोष्टी एका क्षणात आमच्या डोळ्यासमोर आल्या. त्यांच्या उपकारांची परतफेड आमच्याकडून राहून गेली अशी खंत यावेळी उपस्थित केली. जयवंत पत्ताडे यांनी समारोपाचे भाषण केले. मुख्याध्यापक मिलिंद तोडकर यांनी कार्यक्रमाचे प्रस्ताविक केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विद्यामंदिर बनाचीवाडीचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक आणि विद्यार्थ्यांचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विश्वास आरडे, आभार वृषाली प्रणित एकावडे यांनी केले.
मंगळवार दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी झालेल्या गणेश जन्मोत्सवा दिनादिवशी राज्यभर विविध ठिकाणी श्री गणेशाची पूजा आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. अंबाजवळील मानोली येथे विशाळगड रोडवर असणाऱ्या श्री गणेश मंदिरात दरवर्षी महाप्रसादाचं आयोजन केलं जातं. परंतु या महाप्रसाद सोहळ्याचं वेगळेपण म्हणजे हा महाप्रसाद स्थानिक लोकांच्याकडून आयोजित न करता कोल्हापूरच्या बिनखांबी गणेश रिक्षा मंडळ या मंडळाकडून आयोजित केला जातो.
परंतु या महाप्रसाद सोहळ्याचे वेगळेपण म्हणजे हा महाप्रसाद हा स्थानिक लोकांच्याकडून आयोजित न करता कोल्हापूरच्या बिनखांबी गणेश रिक्षा मित्र मंडळ या मंडळाकडून आयोजित केला जातो.
गेली अनेक वर्ष कोल्हापूरच्या बिनखांबी गणेश मित्र मंडळाचे कार्यकर्ते मानोली येथील या मंदिरात गणेश पूजा व महाप्रसादाचे आयोजन करतात. यासाठी आठवडाभर अगोदर मंडळाचे कार्यकर्ते वास्तव्यास असतात. सर्व प्रकारचे नीटनेटके संयोजन ते एवढ्या लांब असूनही करतात. परिसरातील जवळजवळ चार ते पाच गावातील भाविक दिवसभर महाप्रसादाचा लाभ घेतात. बिनखांबी रिक्षा मित्र मंडळाचे कार्यकर्ते अहोरात्र राबून महाप्रसादासाठी झटत असतात. सकाळी आरती, गणेश पूजा, अभिषेक झाल्यानंतर भाविक महाप्रसादाचा लाभ घेतात. एवढ्या मोठ्या प्रमाणात आयोजन करून सुद्धा अतिशय शिस्तबद्धता, स्वच्छता आणि स्वादिष्ट भोजन असे नीटनेटके नियोजन असते. कुठेही गोंधळ गोंगाट दिसत नाही. अतिशय भक्तिभावांनी हे कार्यकर्ते स्वतःला झोकून देतात. अशा प्रकारे हा कार्यक्रम संपन्न झाला.
डिसेंबर अखेरपर्यंतचे बांधकाम कामगारांच्या लाभाचे स्लॉट ओपन करण्याचे आश्वासन बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे सचिव विवेक कुंभार यांनी लाल बावटा बांधकाम कामगार संघटनेच्या शिष्टमंडळाला दिला. महाराष्ट्र राज्य इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत बांधकाम कामगारांना शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक आणि वैद्यकीय लाभ मिळतात. परंतु साधारण पाच जानेवारी दोन हजार चोवीस पासून नोंदीत कामगारांना लाभाचे अर्ज भरता येत नव्हते. पाच फेब्रुवारी रोजी साधारण पंधरा हजार कामगारांना मोर्चा सहाय्यक कामगार आयुक्त या कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला होता.
योजनांचे स्लॉट ओपन न झाल्यास आठ फेब्रुवारीपासून बेमुदत धरणे आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. दरम्यान मंडळाच्या सचिवांशी सहाय्यक कामगार आयुक्त यांनी पत्रव्यवहार केला होता. त्यामुळे बेमुदत आंदोलन तात्पुरते स्थगित केले होते. दरम्यान आज लाल बावटा संघटनेच्या जिल्हा कमिटीच्या वतीने संघटनेचे जिल्हाध्यक्ष भरमा कांबळे, शिवाजी मगदूम, प्रकाश कुंभार, संदीप सुतार, के नारायण यांचे शिष्टमंडळ मंडळाचे सचिव विवेक कुंभार यांना भेटले. विवेक कुंभार यांनी लाभाचे स्लॉट तात्काळ ओपन करण्याच्या सूचना संबंधित विभागाला दिल्या. त्यामुळे कामगारांना लाभाचे अर्ज भरणे सोयीस्कर झाले आहे. या मागणीसह घरकुल योजनेचा शेवटचा पन्नास हजाराचा हप्ता काढणे, मृत्यू लाभासाठी विवाह नोंद दाखल्याची अट रद्द करणे, शिष्यवृत्तीसाठी विद्यार्थ्यांच्या ओळखपत्राची अट शिथिल करणे, पडताळणी झालेल्या कामगारांच्या लाभाच्या त्रुटी काढल्या जातात त्या अधिकाऱ्यांवर कारवाई करणे, तपासणी ते उपचार योजनेतील दवाखाने तात्काळ सुरू करणे, प्रत्येक कार्यालयाला दोन स्मार्ट कार्ड मशीन देण्याच्या सूचनाही संबंधित विभागाला देण्यात आल्या. ब्लॉक झालेल्या कामगारांना अनब्लॉक करण्याबाबतही सकारात्मक चर्चा झाल्याची माहिती संघटनेचे जिल्हाध्यक्ष भरमा कांबळे व जिल्हा सचिव शिवाजी मगदूम यांनी दिली.
कोल्हापूरमधल्या शिवाजी उद्यमनगर येथील सामानी स्मृती हॉलमध्ये महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने कोल्हापूरमध्ये पहिल्यांदाच आयोजित करण्यात आलेला पत्रकार स्नेह मेळावा उत्साहात संपन्न झाला.
संपूर्ण महाराष्ट्रात कार्यरत असणाऱ्या महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने या स्नेह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शिवाजी विद्यापीठाचे एम ए मास कम्युनिकेशन विभागाचे सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर शिवाजी जाधव, ज्येष्ठ पत्रकार नंदकुमार ओतारी हे प्रमुख वक्ते उपस्थित होते. डॉक्टर शिवाजी जाधव यांनी पत्रकारितेचे बदलते स्वरूप आणि पत्रकारांनी काळानुसार कसे बदलले पाहिजे याबद्दल मार्गदर्शन केले. नंदकुमार ओतारी यांनी आजची व्यवस्था आणि पत्रकारांची अवस्था यावर आपले मनोगत व्यक्त केले असून आजच्या पत्रकाराने अभ्यास करून पत्रकारिता करावी असा सल्ला ज्येष्ठ पत्रकार नंदकुमार ओतारी यांनी केल्याने उपस्थितांची मने जिंकली. पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष धीरज रुकडे यांनी संघाचे प्रदेशाध्यक्ष किरण जोशी यांच्या मार्गदर्शनानुसार संघाच्या आगामी काळातील वाटचालीबाबत माहिती, पत्रकार बांधवांसाठी ना नफा ना तोटा तत्वावर पुणे येथे सुरू झालेल्या सदनिका प्रकल्पाबाबत माहिती देऊन कोल्हापुरात असा प्रकल्प राबवणार असल्याचे त्यांनी सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अनुराधा कदम यांनी केले. त्याचबरोबर जिल्हा सचिव नवाब शेख यांनी आभार मानले.
शिवसेना उपनेते जिल्हाप्रमुख संजय पवार यांच्यासह संपर्क प्रमुख विजय देवणे, शहर प्रमुख रविकिरण इंगवले, शहर प्रमुख सुनील मोदी यांच्या प्रमुख उपस्थितीत कोल्हापूर महानगरपालिका क्षेत्र एक ते एक्क्याऐंशी प्रभागातील शिवसेना पदाधिकाऱ्यांची बैठक आज गुरुवार दिनांक पंधरा जानेवारी रोजी कसबेकर हॉल कोल्हापूर या ठिकाणी संपन्न झाली.
कोल्हापूरमधील कसबेकर हॉल येथे झालेल्या शिवसेना महापालिका क्षेत्र बैठकीसाठी शिवसेना उपनेते आणि जिल्हाप्रमुख संजय पवार, विजय देवणे, रविकिरण इंगवले, सुनील मोदी, विशाल देवकुळे, हर्षल सुर्वे, अवधूत साळुखे, राहुल माळी, दिनेश साळुखे, विजय देसाई, प्रतिज्ञा उत्तुरे, स्मिता सावंत, सुरेश कदम, संतोष रेडेकर, शशिकांत बिडकर, दीपक गौड, कमलाकर जगदाळे, दत्ताजी टिपुगडे, सुशील भांदिगरे, रीमा देशपांडे, दीपाली शिंदे यासह कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.
देणगीतून मिळालेले कफ सिरपचे जार वरिष्ठांना न सांगता पन्नासहून अधिक प्राथमिक आरोग्य केंद्रांना वितरित करण्यात आले. मात्र कागदोपत्री नोंदवताना सिरपच्या बाटल्या अशी संशयास्पद नोंद करणारे जिल्हा परिषदेचे औषध निर्माण अधिकारी युवराज बिल्ले संशयाच्या भोवऱ्यात सापडले आहेत.
चौकशीत संस्कृत दर्शनी दोषी ठरल्याने त्यांची तडकाफडकी चंदगड तालुक्यातील अडकूर प्राथमिक आरोग्य केंद्राकडे बदली करण्यात आली आहे. तसेच त्यांना कारणे दाखवा नोटीसही बजावण्यात आली आहे. या औषध भांडारामध्ये बिल्ले हे गेली सोळा वर्ष कार्यरत होते. कोरोना काळातील खरेदीमध्ये ते चर्चेत आले.
त्यावेळी त्यांनी चांगले काम केल्याबद्दल अनेकांनी त्यांचे अभिनंदनही केले. परंतु कोरोना काळातील खरेदी प्रकरणी त्यांची चौकशी करण्याचे आदेश वरिष्ठ पातळीवरून झाल्यानंतर त्यांच्या कारभाराची चर्चा सुरू झाली. अशातच जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर राजेंद्र गायकवाड यांच्याकडे काही प्राथमिक आरोग्य केंद्राकडून दूरध्वनी आले. आम्हाला सिरपची जार देण्यात आली असून नोंद मात्र सिरपच्या बाटल्या म्हणून करा, अशा वरिष्ठांकडून सूचना असल्याचे सांगितले जाते.
महापालिकेतील पाचशे सव्वीस रोजंदारी कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करण्यास मंत्रालयात मंगळवारी झालेल्या बैठकीत तत्वतः मान्यता देण्यात आली. रोजंदारी कर्मचाऱ्यांना कायम करण्याबाबत येणाऱ्या अडचणींपैकी प्रशासकीय खर्चाची पस्तीस टक्क्यांची अट तसेच वयोमर्यादेची अट शिथिल करण्यासंबंधीचा प्रस्ताव लवकरात लवकर पाठवावा अशा सूचना महापालिका अधिकाऱ्यांना देण्यात आल्या.
पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली मुंबईत मंत्रालयात बैठक झाली. यावेळी नगरविकास सचिव के एच गोविंदराज, वित्त विभागाचे सचिव, महापालिका प्रशासक के मंजू लक्ष्मी, अतिरिक्त आयुक्त केशव जाधव, सहाय्यक आयुक्त संजय सरनाईक, शहर अभियंता हर्षजित घाटगे, जल अभियंता नेत्रदीप सरनोबत, अमृत योजनेचे संचालक मनोहर हिरे, संघटना प्रतिनिधी संजय भोसले, दिनकर आवळे, विजय वणकुंद्रे, अजित तिवले उपस्थित होते.
राधानगरी तालुक्यात मे दोन हजार तेवीस मध्ये कसबा तारळे या ठिकाणी डेंग्यूच्या साथीने थैमान घातलं होतं. परंतु वैद्यकीय सेवा देताना प्रयोगशाळा तंत्रज्ञ यांनी एन एस वन रिपोर्टवर सहीचा अधिकार नसतानाही स्वतःच्या सहीने डेंग्यूचे निदान केल्याने कायद्याचे उल्लंघन झाले असून याबाबत राधानगरी पंचायत समितीचे तालुका आरोग्य अधिकारी आर आर शेटे आणि अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रणवीर यांच्या अहवालावर दोष सिद्ध झाला असून कायदेशीर फौजदारी कार्यवाहीसाठी सदर अहवाल सहप्रस्ताव जिल्हा आरोग्य अधिकारी यांनी जिल्हास्तरीय बोगस डॉक्टर समिती अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठवले आहेत.
राधानगरी तालुक्यात मे दोन हजार तेवीस मध्ये कसबा तारळे येथे डेंग्यूच्या साथीने थैमान घातले होते. परंतु वैद्यकीय सेवा देताना प्रयोगशाळा तंत्रज्ञ यांनी एन एस वन रिपोर्टवर सहीचा अधिकार नसताना स्वतःच्या सहीने डेंग्यूचे निदान केल्याने कायद्याचे उल्लंघन झाले असून याबाबत राधानगरी पंचायत समितीचे तालुका आरोग्य अधिकारी आर आर शेट्टे आणि अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रणवीर यांचा अहवालावर दोष सिद्ध झाला असून कायदेशीर फौजदारी कार्यवाहीसाठी सदर अहवालसह प्रस्ताव जिल्हा आरोग्य अधिकारी यांनी जिल्हास्तरीय बोगस डॉक्टर समिती अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठवले आहेत. रुग्णास योग्य पॅथॉलॉजिस्टकडे पाठवल्यास त्याच्या वैद्यकीय खर्चात तीस टक्के बचत होऊ शकते, कारण अनेकदा निदानासाठी गरज नसलेल्या चाचण्या करण्यास भाग पाडलं जातं.
एकच चाचणीतून आजाराचे योग्य निदान निष्णात पॅथॉलॉजिस्ट डॉक्टर करू शकतो, परंतु डेंग्यूचे निदान करून ठराविक रुग्णाचे विशिष्ट पॅकेज देऊन अहवाल असल्याने या प्रकरणी कारवाईची मागणी होत आहे. तसेच प्रयोगशाळा तंत्रज्ञ यांनी डेंग्यू निदान केलेले रुग्ण बरे किती झाले आणि दगावले किती, का दगावले असल्याचे कारण याचाही तपास होऊन दोषीवर कार्यवाही होण्यासाठी जिल्हा आरोग्य अधिकारी यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे अहवाल पाठवला आहे.
मागील हंगामातील गाळप झालेल्या ऊसाला अतिरिक्त पैसे देण्यास जिल्ह्यातील सोळा साखर कारखान्यांनी हात वर केले आहेत. या कारखान्यांनी पैसे देऊ शकत नाही असे विविध कारणे दिली आहेत. केवळ सात कारखान्यांनी पैसे देण्याची समर्थता दर्शवली आहे.
गेल्या दोन वर्षांपासून साखरेला चांगला दर असल्याने बहुतांशी कारखान्यांनी एफ आर पी प्रमाणे ऊसाला पैसे दिले आहेत. यंदाचा गळीत हंगाम सुरू होण्यापूर्वी स्वाभिमानी शेतकरी संघटना व आंदोलन अंकुश यांनी मागील हंगामातील ऊसाला एफ आर पीपेक्षा अधिक दर देण्याची मागणी केली होती. त्यावर आंदोलन चांगलेच पेटले होते. स्वाभिमानी शेतकरी संघटनेने राष्ट्रीय महामार्ग रोखला होता. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी केलेल्या मध्यस्थीने ज्या कारखान्यांनी प्रतिटन तीन हजारापेक्षा कमी दर दिला आहे त्यांनी शंभर रुपये तर तीन हजारांपेक्षा अधिक दर दिलेल्या कारखान्यांनी पन्नास रुपये शेतकऱ्यांना देण्याचा तोडगा निघाला होता.
तर या होत्या आजच्या टॉप नाईन न्यूज. पुन्हा भेटूयात उद्याच्या बातमीपत्रामध्ये संध्याकाळी आठ वाजता. तोपर्यंत पाहत रहा S P nine Marathi, your time your news. धन्यवाद.